नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नगर विकास विभागाकडून एक GR प्रसिद्ध करण्यात आला होता आणि त्यामध्ये नगरपरिषद किंवा नगरपंचायतीमधील आकृतीबंधास म्हणजे जे काही पदं आहेत त्यांच्या पदाच्या आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत या ठिकाणी GR प्रसिद्ध करण्यात आला. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, कारण की बऱ्याच दिवसांपासून हा GR आपल्याला सर्क्युलेट होताना दिसतोय. तर नेमका GR आहे कशा संदर्भात, नवीन जाहिराती संदर्भात आहे का, तर तेच माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळत असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण थेट जी आरवर आलेलो आहोत. जी आरचं वरती तुम्ही हेडिंग पाहू शकता, राज्यातील नव्याने स्थापन करण्यात आलेल्या नगरपरिषदा किंवा नगरपंचायती या नागरिक स्थानिक संस्थानातील पदांच्या आकृतीबंधास मान्यता मिळण्याबाबत, म्हणजे यामधील जी काही पदं आहेत त्यांच्या आकृतीबंधास मान्यता मिळण्याबाबतचा GR हा प्रसिद्ध करण्यात आला. याची दिनांक किती आहे तर पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे पाच सहा दिवस झाले माझ्यापर्यंत GR येऊन, पण त्यावर व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, म्हणून हा व्हिडिओ आपला लेट आलेला आहे थोडा. पण तसा तो GR मी आपल्या ग्रुपला टाकलेला होता. तुम्हाला जर लवकर अपडेट हवी असेल तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन करून ठेवा, कारण त्यावर जी काही अपडेट माझ्यापर्यंत येत असते ती मी शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. आता पहा, खाली आपण आलेलो आहोत. इतर माहिती आपल्याला वाचण्याची आवश्यकता नाही, प्रस्तावना वगैरे त्यांनी दिलेली आहे. थेट आपण मुद्द्यावर येऊया. यामध्ये असं सांगितलेलं आहे की शासन निर्णय शासन निर्णय नगर विकास विभागाच्या, आता हे अगोदर जे अगोदरचे GR आहेत त्यांचा रेफरन्स या ठिकाणी देण्यात आला. तर एकूण तीन किती पाच सात दोन हजार सोळा, त्यानंतर बारा दोन दोन हजार अठरा आणि अकरा नऊ दोन हजार एकोणावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार खालील नमूद एकूण तीन नगर परिषदा किंवा नगरपंचायतीसाठी लोकसंख्येच्या प्रमाणानुसार एकूण एकशे अकरा पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात येत असून त्यासाठीचा जो काही खर्च आहे तो पुढील प्रमाणे सांगण्यात आलेला आहे. म्हणजे पहा, जी काही लोकसंख्या आहे त्यामध्ये त्याचं प्रमाण असतं, कारण की जे कर्मचारी असतात त्यांचं प्रमाण असतं, मग ते पोलीस असो किंवा इतर कर्मचारी असो, प्रमाणामध्ये कर्मचाऱ्यांचं प्रमाण ठेवावं लागत असतं लोकसंख्येच्या. तर इथे त्यांनी काय सांगितलंय की एकशे अकरा पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी जो काही खर्च आहे तो सुद्धा त्यांनी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला या ठिकाणी सांगितला. यामध्ये कोणकोणत्या नगरपंचायती आहेत तर येरखेडा पाहू शकता तुम्ही, नगरपंचायत नागपूर आहे, जिल्हा धुळे आहे आणि जिल्हा नाशिक, म्हणजे नागपूर, धुळे आणि नाशिक जिल्ह्यामधील ज्या काही नगरपरिषदा, दोन नगरपरिषद आहे आणि एक नगरपंचायत आहे अशा, आणि प्रस्तावित पदे किती आहेत तर अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पंचावन्न अशा पद्धतीने जो काही एकशे अकरा पदांसाठी लागणारा खर्च आहे त्याचा तपशील इथे त्यांनी सांगितलेला आहे. म्हणून आता तुमच्या लक्षात आलं असेल की हा जो काही GR आहे तो नवीन जाहिरातीबाबत नसून ज्या काही नव्याने निर्माण करण्यात आलेल्या नगरपरिषदा किंवा नगरपंचायती होत्या आणि त्याचं लोकसंख्येचं जे प्रमाण आहे त्यानुसार कर्मचारी असणं आवश्यक असतं. तर म्हणूनच एकशे अकरा जे कर्मचाऱ्यांची पदं आहेत त्यामध्ये ह्या हा जो खर्च आहे त्याच्या आकृतीबंधास मान्यता देण्यासंदर्भात या ठिकाणी GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सर्वात शेवटी जर तुम्ही पाहिलं तर उपरोक्त मुद्दे दिलेले आहेत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर उपरोक्त पदावरील खर्च मागणी जी काही मान नगर परिषदांना सहाय्य जकात कर व महागाई भत्ता रद्द केल्यामुळे नगर परिषदांना सहाय्यक अनुदान या खाली टाकून सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा असं शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. आणि हा शासन निर्णय वेबसाईटवर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला. तुम्हाला जर नवीन GR पाहायचे असेल महाराष्ट्र शासनाचे तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही कोणताही GR पाहू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेलं असेल की ज्या काही नगर परिषदा नगरपंचायती आहेत त्यामधील एकशे अकरा कर्मचाऱ्यांची जी पदे आहेत त्यांच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा GR नवीन जाहिरातीबाबत नसून जे इतर पदे आहेत त्यांच्या बाबतीत दिसतो. राहिला प्रश्न नवीन जाहिरातीचा, तर ती सुद्धा आम्ही काढू असं शासन वारंवार सांगत आहे, घोषणा करत आहे. तब्बल बऱ्याचदा त्याची घोषणा सुद्धा झालेली आहे, बऱ्याचदा त्याचे आदेश सुद्धा आलेले आहेत, मात्र अजून कोणत्याही प्रकारच्या अधिकृत हालचाली आपल्याला नगर परिषदेच्या बाबतीत दिसत नाही. गट ड ची जाहिरात तर आलीच नव्हती, गट क ची जाहिरात आली होती, मात्र तिलाही आता दोन वर्षाचा कालावधी उलटलेला आहे, तरी देखील अजून नवीन जाहिरात आलेली नाही. नवीन जाहिरात प्रस्तावित आहे, जागा सुद्धा भरपूर आहेत, लवकरच आम्ही जाहिरात काढू असं शासनाने देखील सांगितलेलं होतं, मात्र अजून जाहिरात आलेली नाही. आणि ज्या काही कधीमध्ये नोटीस फिरत असतात, कधी कधी फेक नोटीस सुद्धा आपल्याला प्रसर पसरताना दिसतात. आता कालच एक व्हिडिओ मी बनवला होता, तो होता जी एम सी सांगलीच्या संदर्भात. जी एम सी सांगलीची एक्झाम डेट जी आहे ती फायनल करण्यात आली होती, पण ती नोटीस खरी नसून खोटी नोटीस होती आणि शेवटी विभागाला सांगावं लागलं की ही नोटीस खरी नाही. तशाच पद्धतीची नगर परिषदेची सुद्धा जी काही जाहिरात येणार आहे अशा तारखेची नोटीस सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली होती. तर त्यामध्येही त्यावेळी आपण सांगितलं होतं की ही नोटीस खरी आहे का खोटी आहे याची पडताळणी अजून नगरविकास विभागाने केलेली नाही. तर विभागाने स्पष्टीकरण द्यावं की कोणती नोटीस खरी आहे आणि कोणती नोटीस खोटी आहे, म्हणजे आपल्याला त्याबाबत शंका राहणार नाही. आणि राहिला प्रश्न नवीन जाहिरातीचा, तर ती निवडणुकीच्या पूर्वी येणं गरजेचं आहे. जर निवडणूकमध्ये आली तर आणखी जाहिरात लांबण्याची शक्यता आहे आणि जाहिरात जर पुढच्या वर्षीवर गेली तर ह्या ज्या संपूर्ण भरत्या आहेत त्या एम पी एस सीकडे जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही, कारण की शासनाने अगोदरच सांगितलं की आम्ही जवळपास ज्या काही सर्व परीक्षा आहेत त्या एम पी एस सीकडे देण्याचा प्रयत्न करत आहोत. जशी विद्यार्थ्यांची मागणी आहे त्याचप्रमाणे आम्ही सर्व सरळ सेवा हे एम पी एस सीकडे देऊ आणि दोन हजार सव्वीसमध्ये भरपूर प्रमाणात पदे भरले जाणार आहेत असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुम्ही नगर परिषदेच्या भरतीची वाट पाहत होते का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर त्याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर आणि आपल्या टेलिग्रामवर दोन्ही ठिकाणी प्राप्त होऊ शकते, म्हणून दोन्ही ठिकाणी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून ठेवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नगर विकास विभागाकडून एक GR प्रसिद्ध करण्यात आला होता आणि त्यामध्ये नगरपरिषद किंवा नगरपंचायतीमधील आकृतीबंधास म्हणजे जे काही पद आहे त्यांच्या पदाच्या आकृती
प्रतिबंधास मान्यता देण्याबाबत या ठिकाणी GR प्रसिद्ध करण्यात आला. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, कारण की बऱ्याच दिवसांपासून हा GR आपल्याला सर्क्युलेट होताना दिसतोय. तर नेमका GR आहे कशा संदर्भात, नवीन जाहिराती संदर्भात आहे का, तर तेच माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळत असतात.
पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण थेट जी आरवर आलेलो आहोत. जी आरचं वरती तुम्ही हेडिंग पाहू शकता, राज्यातील नव्याने स्थापन करण्यात आलेल्या नगरपरिषदा किंवा नगरपंचायती या नागरिक स्थानिक संस्थानातील पदांच्या आकृतीबंधास मान्यता मिळण्याबाबत, म्हणजे यामधील जी काही पदं आहेत त्यांच्या आकृतीबंधास मान्यता मिळण्याबाबतचा जी आर हा प्रसिद्ध करण्यात आला. याची दिनांक किती आहे तर पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे पाच सहा दिवस झाले माझ्यापर्यंत जी आर येऊन, पण त्यावर व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, म्हणून हा व्हिडिओ आपला लेट आलेला आहे थोडा. पण तसा तो जी आर मी आपल्या ग्रुपला टाकलेला होता. तुम्हाला जर लवकर अपडेट हवी असेल तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन करून ठेवा, कारण त्यावर जी काही अपडेट माझ्यापर्यंत येत असते ती मी शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. आता पहा, खाली आपण आलेलो आहोत. इतर माहिती आपल्याला वाचण्याची आवश्यकता नाही, प्रस्तावना वगैरे त्यांनी दिलेली आहे. थेट आपण मुद्द्यावर येऊया. यामध्ये असं सांगितलेलं आहे की शासन निर्णय शासन निर्णय नगर विकास विभागाच्या, आता हे अगोदर जे अगोदरचे जी आर आहेत त्यांचा रेफरन्स या ठिकाणी देण्यात आला. तर एकूण तीन किती पाच सात दोन हजार सोळा, त्यानंतर बारा दोन दोन हजार अठरा आणि अकरा नऊ दोन हजार एकोणावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार खालील नमूद एकूण तीन नगर परिषदा किंवा नगरपंचायतीसाठी लोकसंख्येच्या प्रमाणानुसार एकूण एकशे अकरा पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात येत असून त्यासाठीचा जो काही खर्च आहे तो पुढील प्रमाणे सांगण्यात आलेला आहे. म्हणजे पहा, जी काही लोकसंख्या आहे त्यामध्ये त्याचं प्रमाण असतं, कारण की जे कर्मचारी असतात त्यांचं प्रमाण असतं, मग ते पोलीस असो किंवा इतर कर्मचारी असो, प्रमाणामध्ये कर्मचाऱ्यांचं प्रमाण ठेवावं लागत असतं लोकसंख्येच्या. तर इथे त्यांनी काय सांगितलंय की एकशे अकरा पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी जो काही खर्च आहे तो सुद्धा त्यांनी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला या ठिकाणी सांगितला. यामध्ये कोणकोणत्या नगरपंचायती आहेत तर येरखेडा पाहू शकता तुम्ही, नगरपंचायत नागपूर आहे, जिल्हा धुळे आहे आणि जिल्हा नाशिक, म्हणजे नागपूर, धुळे आणि नाशिक जिल्ह्यामधील ज्या काही नगरपरिषदा, दोन नगरपरिषद आहे आणि एक नगरपंचायत आहे अशा, आणि प्रस्तावित पदे किती आहेत तर अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पंचावन्न अशा पद्धतीने जो काही एकशे अकरा पदांसाठी लागणारा खर्च आहे त्याचा तपशील इथे त्यांनी सांगितलेला आहे. म्हणून आता तुमच्या लक्षात आलं असेल की हा जो काही जी आर आहे तो नवीन जाहिरातीबाबत नसून ज्या काही नव्याने निर्माण करण्यात आलेल्या नगरपरिषदा किंवा नगरपंचायती होत्या आणि त्याचं लोकसंख्येचं जे प्रमाण आहे त्यानुसार कर्मचारी असणं आवश्यक असतं. तर म्हणूनच एकशे अकरा जे कर्मचाऱ्यांची पदं आहेत त्यामध्ये ह्या हा जो खर्च आहे त्याच्या आकृतीबंधास मान्यता देण्यासंदर्भात या ठिकाणी जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सर्वात शेवटी जर तुम्ही पाहिलं तर उपरोक्त मुद्दे दिलेले आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर उपरोक्त पदावरील खर्च मागणी जी काही मान नगर परिषदांना सहाय्य जकात कर व महागाई भत्ता रद्द केल्यामुळे नगर परिषदांना सहाय्यक अनुदान या खाली टाकून सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा असं शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. आणि हा शासन निर्णय वेबसाईटवर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला. तुम्हाला जर नवीन जी आर पाहायचे असेल महाराष्ट्र शासनाचे तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही कोणताही जी आर पाहू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेलं असेल की ज्या काही नगर परिषदा नगरपंचायती आहेत त्यामधील एकशे अकरा कर्मचाऱ्यांची जी पदे आहेत त्यांच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा GR नवीन जाहिरातीबाबत नसून जे इतर पदे आहेत त्यांच्या बाबतीत दिसतो. राहिला प्रश्न नवीन जाहिरातीचा, तर ती सुद्धा आम्ही काढू असं शासन वारंवार सांगत आहे, घोषणा करत आहे. तब्बल बऱ्याचदा त्याची घोषणासुद्धा झालेली आहे, बऱ्याचदा त्याचे आदेशसुद्धा आलेले आहेत, मात्र अजून कोणत्याही प्रकारच्या अधिकृत हालचाली आपल्याला नगर परिषदेच्या बाबतीत दिसत नाही. गट ड ची जाहिरात तर आलीच नव्हती, गट क ची जाहिरात आली होती, मात्र तिलाही आता दोन वर्षाचा कालावधी उलटलेला आहे, तरी देखील अजून नवीन जाहिरात आलेली नाही. नवीन जाहिरात प्रस्तावित आहे, जागासुद्धा भरपूर आहेत, लवकरच आम्ही जाहिरात काढू असं शासनाने देखील सांगितलेलं होतं, मात्र अजून जाहिरात आलेली नाही. आणि ज्या काही कधीमध्ये नोटीस फिरत असतात, कधी कधी फेक नोटीससुद्धा आपल्याला प्रसर पसरताना दिसतात. आता कालच एक व्हिडिओ मी बनवला होता, तो होता जी एम सी सांगलीच्या संदर्भात. जी एम सी सांगलीची एक्झाम डेट जी आहे ती फायनल करण्यात आली होती, पण ती नोटीस खरी नसून खोटी नोटीस होती आणि शेवटी विभागाला सांगावं लागलं की ही नोटीस खरी नाही. तशाच पद्धतीची नगर परिषदेची सुद्धा जी काही जाहिरात येणार आहे अशा तारखेची नोटीससुद्धा प्रसिद्ध करण्यात आली होती. तर त्यामध्येही त्यावेळी आपण सांगितलं होतं की ही नोटीस खरी आहे का खोटी आहे याची पडताळणी अजून नगरविकास विभागाने केलेली नाही. तर विभागाने स्पष्टीकरण द्यावं की कोणती नोटीस खरी आहे आणि कोणती नोटीस खोटी आहे, म्हणजे आपल्याला त्याबाबत शंका राहणार नाही. आणि राहिला प्रश्न नवीन जाहिरातीचा, तर ती निवडणुकीच्या पूर्वी येणं गरजेचं आहे. जर निवडणूकमध्ये आली तर आणखी जाहिरात लांबण्याची शक्यता आहे आणि जाहिरात जर पुढच्या वर्षीवर गेली तर ह्या ज्या संपूर्ण भरत्या आहेत त्या एम पी एस सीकडे जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही, कारण की शासनाने अगोदरच सांगितलं की आम्ही जवळपास ज्या काही सर्व परीक्षा आहेत त्या एम पी एस सीकडे देण्याचा प्रयत्न करत आहोत. जशी विद्यार्थ्यांची मागणी आहे त्याचप्रमाणे आम्ही सर्व सरळ सेवा हे एम पी एस सीकडे देऊ आणि दोन हजार सव्वीसमध्ये भरपूर प्रमाणात पदे भरले जाणार आहेत असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुम्ही नगर परिषदेच्या भरतीची वाट पाहत होते का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर त्याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर आणि आपल्या टेलिग्रामवर दोन्ही ठिकाणी प्राप्त होऊ शकते. म्हणून दोन्ही ठिकाणी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून ठेवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.